आज छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिरात all India Banjara Seva Sangh या संघटनेचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विभागीय प्रदेश कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आपण बघतोय राष्ट्रीय अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांच्यासह जिल्हा अध्यक्षांची आज निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा काम करण्यात आलं. आपण बघतोय हे कार्यक्रमाचे दृश्य, नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीचा कार्यक्रम होता ते बघूया.
अत्यंत जुने निष्ठावान असे कार्यकर्ता मिलिंद पवार साहेब राहत गोरख चव्हाण, गोरख चव्हाण ॲडव्होकेट, हे गोरख चव्हाण साहेब पी आयचं ॲडव्होकेटचं वच बरोबर पण मोठा हस्ती बंजारा समाजामध्ये तो मिलिंद पवार हमार सारू वनेरो आगमनच हमार सारू स्वाभिमानी अभिमानी होतं. मग आपण दत्ताभाऊ राठोड विनंती करू छू की माननीय Haribhau rathod साहेब स्वागत करणं. दत्ताभाऊ राठोड वर बरोबर ऑल इंडिया Haribhau rathod यांचे स्वागत माननीय दत्ताभाऊ राठोड वो आता करेच माजी खासदार Haribhau rathod साहेब समाज सारू तर हमारा नाव पडो. वरवादे मग राजपाल भाऊ તમારે स्वागत जात चरणसिंग भाऊ, चरणसिंग भाऊ पवार माजी सभापती मानसिंग भाऊ पवार करीच वो माई जगदीश भाऊ पवार तीन जण जम्बो बैठके चाली. माननीय अध्यक्ष टी सी राठोड साहेब यांचं नेतृत्व येतं. तीन जण गहन मंथन हो विचार मंथने माही आरक्षण कृती समिती भाग रे माननीय धनराज भाऊ राठोड ये बी आता मेलेच. मग राजू चव्हाण करून राजू चव्हाण धनराज भाऊ विचार मंथने मेन कमिटी माही कोर बंजारा सेवा संघेर एकनिष्ठ सदस्य करून मुंबई गणावच. आता धनराज भाऊ तम संभाजीनगर माय તમારું स्वागत छ. हम हमार कळजेर हिवडेर गाठे करती તમારા स्वागत कराचा. राजू भाऊ चव्हाण वोच बरोबर माननीय माननीय एन आगमन आता विनोलोच एन टी जाधव साहेब प्राध्यापक सुभाष चव्हाण सर आता आम्ही सुभाष चव्हाण सर आता माननीय जाधव साहेब स्वागत माननीय प्राध्यापक सुभाष चव्हाण सर. सुभाष चव्हाण सर बी छत्रपती संभाजी महत्व चळवळीमा सुभाष चव्हाण सर
रवी, रवी, कॅमेरा तेरा.
हो एन टी जाधव सर. हा संयुक्ताताई नाईक. Yes yes.
थोडस क्रॉस.
आता संयुक्ताताई नाईक करण ज्यादा परिचित के देखो मारो ताई તમને સારી વળગે છે. हमार याडी भेने तम प्रतिनिधित्व करो छो તમારા અમને સાથ. आता प्रसिद्ध उद्योजक माननीय प्रल्हाद जाधव साहेब जणू कायम होणारो सहकार्य रच कुणसेही स्वरूपेमा आता मामा रामचं स्वागत करायचा. प्रत्येक वेळेस वेगवेगळे तांडेमाही भेट देवा आम्ही घणा के के नारे माझ्यासोबत चालो रे चालो रे पण हम कुछ कुछ सके कोणी कोणी सोबत मान्य गह राठोड सर येऊन स्वागत आज जय भैया करण्याचं.
गोरे तारे भाया साटा तोड रेचे, कती कती जान भिया भाटा फोड रेचे. आजो रे आजो रे मोतीवाळा आजो आजो तांडे.
आरक्षण किंवा सवलती होत्या त्या तुम्हाला तिथे कायम राहतील महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं नोटिफिकेशन होतं आणि तशा प्रकारचं ॲग्रीमेंट झालं होतं. कारण ते लोक इकडे यायला तयार नव्हते. आता बघा, आंध्र आणि आपल्या आंध्र आणि तेलंगणा याच्यामध्ये बंजाराला एस सी एस टीचं सर्टिफिकेट आहे, मिळतं त्यांना. तर त्या त्याचा अर्थ असा होतो की तो आम्हालाही मिळायला पाहिजे अशी आमची जनभावना झालेली आहे. माझं असं म्हणणं आहे की जो मूळ आदिवासी आहे त्यांच्या सात टक्केला कुठलाही धक्का न लागता, आमची मागणी आहे की सात टक्केला धक्का न लागता आमचं जे वेगळं आरक्षण करून द्यावं, सब कॅटेगरेशन करून, जेणेकरून मूळ आदिवासी आहे त्यांना धक्का लागू नये आणि आम्हालाही आरक्षण मिळायला पाहिजे. आम्हाला जर डिनोटिफाईड नोमॅडिक टाईपचं जे आरक्षण दिलेलं आहे तेच उचलून जरी तिकडे ठेवलं तरी चालेल आणि उपवर्गीकरण स शेड्यूल ट्राईबचं केलं तर जे काही लो त्यांना भीती आहे आमच्या मूळ आदिवासींना, ते भीती बाळगण्याचं काही कारण नाही आहे, अशी परिस्थिती आहे. परंतु एवढं मोठं आंदोलन होणार आहे महारा महाराष्ट्रात, हे ज्या पद्धतीने लोकांमध्ये एक उत्साह संचारला आहे आपण सुद्धा बघत आहात. प्रत्येक तालुक्याला जिल्ह्याला मोठं आंदोलन उभं राहत आहे आणि आम्ही लवकरच आम्ही दिल्ली गाठू, मुंबई पण गाठू, अशा प्रकारची आमची योजना आहे.
काल सुद्धा आंदोलन झालं होतं, काल रास्ता रोको करण्यात आला होता, त्याचा कसा रिस्पॉन्स?
असे असं म्हणाल काय हरकत नाही, असे शेकडो रास्ता रोको आणि आंदोलन आणि प्रत्येक तालुक्याला, म्हणजे आपल्या मला वाटते तीनशे दहाच्या वर काहीतरी तालुके आहेत, तर अशा प्रत्येक तालुक्याला कुठे रस्ता रोको, कुठे संमेलन, कुठे काय चालू आहे. उद्या जालन्याला मला वाटतं पंधरा तारखेला मोठा कार्यक्रम आहे, पंधरा तारखेला. त्यानंतर पंधरा तारखेला बीडला पण आहे. उद्या मी उपोषण सोडवायला चाललो, पोहरादेवीला एक मुलगा उपोषणाला बसला आहे तर तिथे चाललो. त्यानंतर सोळा तारखेला सोलापूरला आहे. सतरा तारखेला मला वाटते पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन होणार आहे. आणि अठरा तारखेला नांदेड जिल्ह्याच्या किनवटमध्ये मोठं एक चाळीस पन्नास हजार लोक. त्यामुळे हा जो आपला बीड आहे किंवा ला लात लातूर आहे किंवा ब हे किनवट आहे, हे सगळे जे आहे आंदोलन खूप मोठे होणार आहे आणि त्यामुळे आता सरकारचंसुद्धा लक्ष वेध वेधण्यात आलं आहे. आम्हाला कमीत कमी पन्नास आमदारांनी आतापर्यंत सपोर्ट केलेला आहे आणि चार पाच खासदारांनी सपोर्ट केलेला आहे. एक दोन दिवसात मला वाटतं की शंभर दोनशे आमदार सपोर्ट करतील. तर असं मराठाच्या बाबतीत झालं नव्हतं. मराठाच्या बाबतीत मूक गिळून बसले होते, काही सांगत. पण बंजाराच्या बाबतीत असं आहे की तुम्ही बघता बंजाराशिवाय कुठलाही आमदार निवडून येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे, किंवा कुठलाही खासदार बंजाराचा आशीर्वाद लाभल्याशिवाय तो खासदार निवडून येऊ शकत नाही आणि आमदार निवडून येऊ शकत नाही. ही परिस्थिती तर मराठवाड्यात पूर्ण आहे, आठी जिल्ह्यामध्ये. शिवाय आमच्या विदर्भातही आहे, आमचे वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक होऊन गेले. इकडे सुद्धा आपल्या खानदेशमध्ये असे दोन तीन तालुके तुम्हाला सांगू शकतो मी की जिथे आपला आपलं जामनेर आहे, नंतर चाळीसगाव आहे, इथे भरपूर म्हणजे वोटिंगच सात सत्तर ऐंशी ऐंशी हजार एका मतदारसंघामध्ये आहे. तर नॅचरली वसंतराव नाईकांना ते बारा वर्ष मिळाले त्यासाठी कदाचित दिले असतील सरकारने किंवा आपल्या काँग्रेसने. त्यानंतर आपण बघितलं शरद पवारजींनी सुधाकरराव नाईकांना दोन वर्ष दिले. तर बंजारा समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि बंजारा समाज महाराष्ट्रात नाही केवळ, काय मराठा तरी महाराष्ट्रात आहे, आमचा समाज पूर्ण देशात आहे. आंध्रा, कर्नाटका, इकडे मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, नंतर गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली, पण तर सगळीकडे बंजारा आणि मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे असा छुटपुट नाही, छुटपुट नाही. बंजारा समाज जर तुम्ही बघितले ना तर सगळे तांडेच्या तांडे आणि तेरा कोटीच्या जवळपास हा बंजारा समाज आहे आणि त्यामुळे हे आंदोलन मोठं होणार आहे.
एकीकडे तुम्ही मनोज जरांगे पाटलाच्या म्हणजे मागणीला विरोध करताय, दुसरीकडे त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा एस टीमध्ये, तर याकडे कसं बघता? कारण की एकीकडे आपण बघतोय की कुणबी प्रमाणपत्र जे हैदराबाद गॅझेटनुसार येणार आहे, दुसरीकडे त्याच प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटनुसार एस टीमध्ये बंजारा समाज येतोय.
नाही, खरं म्हणजे आम्हाला जरांगे पाटलाच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं त्याला विरोध नव्हता आणि नाही. माझं म्हणणं एवढंच होतं, त्यांना जे कुणबी मराठा आहे ना, हे असं काहीतरी कोणी म्हणतो धक्का लागणार नाही, कोणी म्हणतो धक्का लागला आहे, कोणी म्हणतो सगळे सोयरे दिले नाही, कोणी म्हणतो सरसकट दिले, मुख्यमंत्री म्हणतात आम्ही सरसकट दिलेच नाही. असं कुठे असते का? असा जी आर असते का? हे समजत नाही लोकांना. माझं म्हणणं होतं की मरा मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जे मराठा समाज आहे ते सगळेच कुणबीच आहे, तत्सम आहे, त्यांना तत्सम जाहीर करा आणि कुणबी मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या. एकोणीस टक्केमध्ये घालू नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या जेणेकरून कोणाचा कोणाला धक्का लागणार नाही. हे माझी वैयक्तिक मागणी होती आणि आजही सरकारला त्याच्यावर यावं लागेल. नाहीतर काय होईल की आता तीनशे किती पस्तीस जातीच्या सॉरी भटके विमुक्त म्हणून जवळपास चारशे पस्तीस जाती आहेत ह्या ओ बी सीमध्ये, आणि ओ बी सीमध्ये चारशे पस्तीस जाती आहे. तर आता एकच समाज जो आहे मराठा आणि कुणबी, तेच म्हणतात की हा जी आर बरोबर आहे. मग चारशे पस्तीस जातीपैकी चारशे चौतीस जाती हे सरकारच्या विरोधात जाणार जाणार म्हणजे त्यांना कळत नाही की काय काय माहीत नाही की त्यांचं काय त्याचं गणित आहे, माहीत नाही. पण मला असं वाटते की खऱ्या अर्थाने जर मुख्यमंत्र्याला हे कळलं की आपल्या हातून चूक झाली आहे तर ते माझ्या फॉर्म्युल्यावर येतील. माझा फॉर्म्युला वेल नोन फॉर्म्युला आहे, भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणतात त्याला. त्यांना भारतरत्न मिळालेला आहे या फॉर्म्युल्यावर. तुम्हाला कुठे जायचं नाही, तुमच्या मोबाईल मोबाईलवर जर तुम्ही गुगलला विचारा what is mean by Karpoori Thakur formula, हा कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला काय आहे, तर ते तुम्हाला कळेल की जे आरक्षण आहे ते वंचितांना, भटक्या विमुक्तांना, बारा बलुतेदारांना वाटून द्यायचं आहे. आणि मग हे आपल्याकडे तर नवीन नाहीच आहे. आपल्याकडे तर वसंतराव नाईकांनी ओबीसीमधून चार टक्के काढून दिलं होतं. सुधाकरराव नाईकांनी जेव्हा मंडल आयोग लागू झाला झाला तेव्हा सुधाकरराव नाईकांनी सुद्धा धनगरांना वेगळं आरक्षण दिलं, वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण दिलं, भटक्यांना वे वेगळं दिलं, अबकडं केलं थोडक्यात. तसं अबकडं याच्या प पण आपण करू शकलो असतो. आणि माझं असं म्हणणं आहे की करावं लागेल त्यांना, नाहीतर काय होईल की आत्ता जे मराठवाड्याची परिस्थिती काय आहे की मराठवाड्यामध्ये जे मराठा समाज आता आलेला आहे ओबीसीमध्ये, मग हे जो बारा बलुतेदार आहे, नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी, हे यांचे कधीच आमदार आपल्या सरपंचही होणार नाही, यांचा जिल्हा परिषदला कोणी जाणार नाही, पंचायत समितीला कोणी निवडून येणार नाही. ही एक मोठी भीती आमच्या समाजातही आहे, इतर समाजात. आरक्षणाच्या बाबतीत तेच आहे की हा जो छोटा छोटा समाज आहे त्यांचे पोरं डॉक्टर झाले असते, इंजिनियर झाले असते, ते होणार नाही आता. त्यामुळे आरक्षण आपण ते समजून घ्यायला पाहिजे की आरक्षणचा विरोध याच्यासाठी नाही आहे की यांना नको दिलेला आहे, त्यामुळे हा इश्यू संपला नाही, हा इश्यू पेटला आहे आता.
सतरा सप्टेंबर लवकर येत आहे. सतरा सप्टेंबरमध्ये जसं तुम्ही आता उल्लेख केला होता की तेलंगणामध्ये एस टीमध्ये बंजारा समाज येतो, तर त्याच पद्धतीवर आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या धर्तीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे, तर त्यांना काही इशारा देणार का की चार जिल्ह्यात बंजारा समाज आज एस टीमध्ये?
मराठवाडा मुक्ती संग्रामच्या निमित्ताने मुख्यमंत्री येतील आणि सगळ्यांना ते संबोधित करतील. त्यावेळेस त्यांनी हे संबोधित करायला पाहिजे की जे तुम्हाला रिऑर्गनायझेशनमध्ये, स्टेट रिऑर्गनायझेशनमध्ये जो आम्हाला आमच्यावर अन्याय झाला ते दूर करणार आहेत का? आणि म्हणून त्यासाठी सुद्धा आम्ही आठी जिल्ह्यामध्ये, इथल्या आठी जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन मोर्चे, आंदोलन आणि रस्ता रोको करणार आहोत. त्यामुळे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपल्यामार्फत की तुम्ही लवकरात लवकर आमच्या शिष्टमंडळाला बोलवून आमचं काय म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांनी ऐकून घ्यावं आणि त्याच्यावर निर्णय घ्यावा.
काल रस्ता रोको झालं तिथं एक दोन जणांनी काहीतरी आत्मदहनाचा इशारा दिला काहीतरी.
नाही नाही, आत्म आत्मदहन वगैरे करायची गरज नाही, करूही नाही अशा.
नाही, पक्षाचं म्हणतोय.
हा, पक्षाचं नाही, त्याच्यात आहे, बीजेपीचे जास्त आहे,
जास्त बीजेपी
सगळेच आहे. बघा, ऐका, मराठवाड्यातला एकूण एक आमदार यांनी पाठिंबा दिलेला आहे.
सगळेच आहे.
माझ्याकडे लिस्ट आहे, पण आता तुम्हाला एकूण एक म्हटल्यानंतर विषय संपला.
तेवढं बोलले बस झालं.
हा हा.
तुम्ही जे सांगितलं एवढं
आजच्या बैठकीबद्दल जे जे आपले आज कार्यक्रम झाले त्याबद्दल काय सांगा?
मी अगोदर माझी ओळख देतो. मी डॉक्टर टी सी राठोड, मी ॲज अ डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मागील पस्तीस वर्षापासून यवतमाळला आमचं एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तिथे प्रॅक्टिस करतो आहे. पण डॉक्टर म्हणून मी साधारणतः एक गेली या all india banjara seva संघाची गेली पस्तीस वर्ष ज्यांनी आमचे all india banjara seva संघाचे नेतृत्व केले, जसे रणजित नाईक साहेब आहे, नंतर डॉक्टर शंकर नाईक फ्रॉम बेंगलोर, तर यांच्या माध्यमातून तसंच सो अमरसिंगजी तिलावत, राजू नाईक यांच्यासोबत काम केले. पण आता नेमकं पंचवीस मेला आमचे नॅशनलचे इलेक्शन झाले आणि त्यामध्ये मी निवडून आलो आहे. तर हे साधारणतः एक तीन महिन्यापासून आमच्या नॅशनलच्या बैठकी एक मध्यंतरी नॅशनल एक्झिक्युटिव्ह कमिटीची गुजरातला झाली. नंतर आम्ही प्रत्येक स्टेटचे रिऑर्गनायझेशन, रिअपॉइंटमेंट्स, तर महाराष्ट्राकरता श्री बापूरावजी राठोड एक जे जुने युवा युवा से म्हणजे युवा जी विंग होती आमच्या all india banjara seva संघाची, त्याचे जे अध्यक्ष होते, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना, त्याच्यामुळे बाकीचे जे अध्यक्षाच्या नियुक्तीचे जे पॅरामीटर्स असतात त्या स्क्रीनिंग केलं, पॅरामीटर्स आले आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती केली. आणि त्यांचं इथं ते बेसिकली मराठवाड्याचे असल्यामुळे त्यांची एक इच्छा होती की यम आम्हाला मराठवाड्याला एक कार्यक्रम घ्या, आम्ही मराठवाड्याची बॉडी एस्टॅब्लिश करतो आणि त्या लोकांचं त्या लोकांचा सन्मान करायचा आहे. त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम झाला आणि आठ डिस्ट्रिक्टच्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, डिस्ट्रिक्ट अपॉइंटमेंट्स आहे, काही वर्किंग प्रेसिडेंट्स आहे, त्या अपॉइंटमेंट दिल्या. सोबतच औरंगाबाद मोठा जिल्हा असल्यामुळे, औरंगाबाद आणि नांदेड जिल्हा मोठा असल्यामुळे एक शहर विभाग आणि ग्रामीण विभाग ह्या सर्वांच्या अपॉइंटमेंट झाल्या. आणि सोबतच काही नॅशनलच्या अपॉइंटमेंटसुद्धा आता सुरुवातीच्या काळात नॅशनलच्यासुद्धा अपॉइंटमेंट्स झाल्या. आणि all india banjara seva Sangh ही एकोणीसशे त्रेपन्नमध्ये नाईक साहेबांनी, त्यावेळेस नाईक साहेब, उत्तमरावजी राठोड आणि
बाबू म्हणजे प्रताप सिंग आडे भानावतजी यांनी जी एस्टॅब्लिश केली दिग्रसला, पहिल्या अधिवेशनाला लालबहादूर शास्त्रीजी होते, इंदिरा गांधीजी होत्या आणि तेव्हापासून या all india banjara seva Sanghाची वाटचाल चालू आहे. नेमकं यावेळेस all india banjara seva Sanghामध्ये सर्व सर्वसाधारण म्हणजे तो काम करणारा म्हणजे कामकरी वर्ग जरी असला तो शेतकरी, बुद्धिजीवी वर्ग, शिक्षक, प्राध्यापक आणि लोकप्रतिनिधीसुद्धा यामध्ये आहे. सोबतच ब्युरोक्रॅट जे आहेत, ब्युरोक्रॅट्स ऑल ओव्हर इंडिया या आमच्या all india banjara seva Sanghाचे सदस्य आहे आणि त्यांचा आम्हाला इनपुट मिळतो. आणि त्यामुळं काय होतं की जे समाजाचे इश्यूज आहे, समाजाचे इश्यू सेटल करण्याकरता एक रिसर्च वृत्तीने इनपुट मिळतो आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. ऑफकोर्स आता हे दोन तीन इश्यू जे आहेत, आता हा काल परवाचा जो हैदराबाद गॅजेट तो इश्यू आहे, आम्हाला त्याच्याबद्दल आम्ही उलट आम्ही आम्हाला आता जे गॅजेट मिळालं त्या गॅजेटमधून जी माहिती आहे त्या गॅझेटमध्ये आहे. ऑफकोर्स हे गॅजेट जे आहेत एकशे वीस वर्षापूर्वीचं आहे आणि त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया फुलफिल करतो आणि ज्या प्राय क्रायटेरिया पाच क्रायटेरिया आहे जी tribal research association tribal research अशी जी संस्था आहे पुण्याला नाईक साहेबांनी एस्टॅब्लिश केली होती, त्या सर्व ट्रायबलचे आम्ही क्रायटेरियाज फुलफिल करतो आहे आणि त्यामुळेच या हैदराबाद गॅजेटच्या आधारे आम्हाला गव्हर्मेंटनी आम्हाला ट्राईबचं रिझर्वेशन म्हणजे रिकमेंड करावं. ऑफकोर्स हे रिझ
पूर्व पर्यटन मंत्री, तेलंगाना राज्य, all india banjara seva Sangh रे, क्या कहते हैं, गौरव अध्यक्ष, ऑनरेबल
Chief guest, honorable chief.
मुख्य अतिथि के रूप में मैं आज आया हूँ। आज का कार्यक्रम था मराठवाड़े के जितने भी ज़िले हैं वहाँ पूरे इलेक्शंस पूरे हो गए, उन लोगों को शपथ ग्रहण विधि के लिए मैं आया हूँ। ये संदर्भ में मैं जब बात कर रहा था तो आरक्षण वाली बात सामने आई. मैं सरकार से अनुरोध करता हूँ, सरकार का मतलब महाराष्ट्र में जो सरकार है उससे मैं अनुरोध करता हूँ, नाइनटीन not one से लेकर नाइनटीन फोर्टी वन तक बंजारा समाज आदिवासी श्रेणी में है, जो गजट बता रहा है, गजट बोल रहा है कि ये आदिवासी मूल आदिवासी समाज है। किसी कारण से ये मूल आदिवासी समाज को शेड्यूल्ड ट्राइब नहीं बनाया गया। कारण ये कि संविधान आने से पहले ये लोग आदिवासी हैं। संविधान जब आया तो उसको शेड्यूल्ड नाम लगाया गया, शेड्यूल्ड। तो scheduled caste and scheduled tribe, इन लोगों को जब ये कर देना चाहिए था। जब ये जो है ना गवर्नमेंट की सबसे बड़ी मिस्टेक है। जब नाइनटीन फिफ्टी टू में इन लोगों को विमुक्त कर दिया गया। विमुक्त का अर्थ ये है विमुक्त जाति नोमाडिक ट्राइब। जब आप विमुक्त कर दिए तो उनके घर में उनको जाने देना ना, उसकी जात में उसकी पहचान होना ना। आप एक नया नाम दिए, विमुक्त जाति नोमाडिक ट्राइब। कोई आदमी कोई जात को विमुक्त करते हैं तो उनके जात को विमुक्त होने के बाद उनका ओरिजिनल नाम से, गांव से पहचाना जाता है। लेकिन ये जो जबकि सरकार है ये बहुत बड़ा मिस्टेक किया है। और ये मूलवासी समाज है, अंग्रेजों से सबसे बड़े पहले लड़ाई लड़ी सो है। जब जो लड़ाई लड़ी तो सबसे अंग्रेज की जो लड़ाई है, पहले लड़ाई बंजारों के साथ में लड़ाई, क्योंकि उनको ट्रांसपोर्टेशन का बिजनेस था। ट्रांसपोर्टर बिजनेस को ख़त्म करे तो उनका ट्रांसपोर्टेशन चलता। तो अंग्रेज लोग अंग्रेजी बोले कि जब तक बंजारों को कंट्रोल नहीं करेंगे तब हमारा बिजनेस नहीं चलता, ट्रांसपोर्टेशन नहीं चलता। इसीलिए झूठा केस इनके ऊपर दर्ज करके इनको गुनहगार बना के कहे क्या गुनाह किया, जंगल में गाय नहीं चराना, एक गांव से दूसरे गांव को नहीं जाना, एक गांव से अनाज सामग्री दूसरे गांव को नहीं पहुंचाना। बंजारा समाज कहाँ सुनता, ज़माने से व्यापार करने वाला आदमी, ट्रांसपोर्टेशन करने वाला आदमी, उसने उसको धिक्कार कर दिया। जब अंग्रेज के शासन के जो रूल्स रेगुलेशन को तोड़ दिया, ब्रेक the law, तो उसने कहा कि ये क्राइम किया है, हमारा लॉ को तोड़ दिया है, इसलिए ये गुनहगार है। ये कोई बकरी का चोरी किया सो नहीं है, ये मुर्गी का चोरी किया सो नहीं है। उदाहरण के लिए हैदराबाद में निज़ाम नवाब ने इन लोगों के लिए सेपरेट दरवाज़ा बना दिया, उसका नाम है बंजारा दरवाज़ा। वैसे ही लक्की शाह बंजारा अपनी पूरी प्रॉपर्टी अंग्रेज़ों ने छीन लिया, लेकिन आज जो पार्लियामेंट है, नॉर्थ ब्लॉक साउथ ब्लॉक है और बाकी के जो है ना चार गांव है, वो लक्की शाह बंजारा की है।
इतने धनवान लोग चोरी क्या करते बताइए मेरे को। चोरी नहीं करे ये लोग, कानून को तोड़े बोल के जो है ना इनका विरोध। इसका मतलब है कि ये बंजारा समाज टोटली, ये कम्युनिटी टोटली छोटा से लेके बड़ा तक ये फ्रीडम फाइटर है, अंग्रेज को साथ लड़ा सो आदमी है। आप तो इधर वाले लोगों को पकड़े जिनको मालूम है जंगल में अंग्रेज़ों को कितने लोगों को खपा दिए इन लोगों ने, उसके वजह से जल के अंग्रेज़ों ने इनका नामकरण करा। अब मैं सरकार से अनुरोध ये करता हूँ कि ये निज़ाम की गजटियर में ये लोग शेड्यूल ट्राइब है, आज पचास साल पहले से है। जब अंग्रेज सरकार मिली, मतलब फ्रीडम ऑफ इंडिया बोले तो इंडिया को आज़ादी मिली, उसके बाद इनको इमिडिएटली पहचानत नहीं मिली। तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री से मैं अनुरोध करता हूँ, कृपया आप सच्चाई को जानकर ये समाज को यहाँ असेंबली में पारित करके पार्लियामेंट को भेजो। अभी बैकवर्ड क्लास का रिजर्वेशन देना तो आपके हाथ की बात है, this is the matter of your state, लेकिन ये matter of upper house parliament का है। तो इसलिए मैं अनुरोध करता हूँ कि आप बंजारा समाज को आरक्षण देना देना ही है, दे के रहना ही है, क्योंकि हम आंदोलन अब छेड़ दिए हैं कि छोड़ेंगे नहीं, क्योंकि हम सच्चे लोग हैं, मूलवासी हैं और आदिवासी हैं। अब हमको आदिवासी से हमको आदिवासी श्रेणी में, कैटेगरी में लाना है। जब बाबा साहब अम्बेडकर ने शेड्यूल्ड वन शेड्यूल्ड टू बनाया, शेड्यूल्ड टू में शेड्यूल्ड वन बोले तो शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड टू में बोले तो शेड्यूल्ड ट्राइब। हमको आदिवासियों को शेड्यूल्ड टू में डालने का था, वो मिस्टेक हो गई, गलती हो गई, उसके वजह से जो है ना ये नहीं हुआ। लेकिन नाइनटीन फोर्टी एट में इन लोगों को शेड्यूल्ड ट्राइब लिस्ट में लाना बोल के रिकमेंडेशन भी हुआ है, मेरे पास उसका रिकॉर्ड अवेलेबल है कि बंजारा समाज को शेड्यूल ट्राइब में लाओ, रिकमेंडेशन हुआ, लेकिन उन लोगों ने कंसिडर नहीं किया। क्यों नहीं किया? कि ऑलरेडी एक एक्ट में लिखे हुए लोग, सिटी एक्ट में नाम है ना, सिटी एक्ट में फ्री हुआ तो हम डालते, ऐसा पेंडिंग कर दिया है। उस पेंडिंग को अब आप पेंडिंग को निकाल के असेंबली में बिल पारित करके आप पार्लियामेंट को जो है ना भेज दीजिए, ये हमारी सरकार से मांग है। और जैसे भी उत्तर प्रदेश में बंजारों का रिकमेंडेशन हो गया है, छत्तीसगढ़ में रिकमेंडेशन हो गया है, और यहाँ का भी जो है ना रिकमेंडेशन होना ज़रूरी है। मैं आंध्र प्रदेश में बंजारों को शेड्यूल्ड ट्राइब लिस्ट में लाने वालों में अच्छी भूमिका हमने निभाई है। लोग हमें कहते हैं, आ, क्या कहते हैं वो, आरक्षण के जनक है।
हम्म.
तो अब मैं आपको सजेशन देना चालू कर दिया हूँ, तो ये सजेशन खाली जाने वाला नहीं है। सच्चाई के लिए लड़ने का वक्त आ गया। सच्चाई को बहाल करना मेरी जिम्मेदारी है, मेरे से ज़्यादा आप लोगों की जिम्मेदारी है, पत्रकारिता की।
चलो चलो.